आज मी तुम्हाला एका अशा ठिकाणी घेऊन जाणार आहे, तिथली ही डिश पाहूनच तुमच्या तोंडाला पाणी सुटेल आणि तुमची चिकन खाण्याची क्रेविंग अधिकच वाढेल. आज मी आली आहे चिकन पाव खायला. हो हो, बरोबर ऐकलात तुम्ही. आज आपण दादर येथील गौतम नगर या ठिकाणी इथल्या फूड माफिया या स्टॉलवर आलो आहोत, जे दादर स्टेशन पासून अगदी दहा मिनिटाच्या अंतरावर आहे. त्यांच्याकडे butter pav, special butter chicken pav फक्त पन्नास रुपयांपासून सुरू होतात. यामध्ये तुम्हाला पावाला loaded peri peri sauce, keema gravy, chicken stick, onion, chaat masala असं सगळं मिश्रण या पावाच्या आत असतं. दिवसाला आठशे ते नऊशे चिकन पाव इथे खाल्ले जातात. यावरून तुम्हाला अंदाज आलाच असेल की हे चिकन पाव किती टेस्टी असेल. आम्ही इथे ट्राय केलं स्पेशल बटर चिकन पाव. हे खाऊन मस्त वाटलं. टेस्टचं विचाराल तर कमाल. फक्त पन्नास रुपयांमध्ये ते पण चिकन वडापाव. आहा! तुम्ही पण जर street food लवर असाल तर नक्की या ठिकाणी एकदा व्हिजिट करा. याचं लोकेशन आणि टाइम मी तुम्हाला डिस्क्रिप्शन मध्ये मेन्शन केलेलं आहे. तुम्हाला कोणत्या street food डिशेस आवडतात आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आम्हाला नक्की फॉलो करा.